काय माहिती कोण आहे, पण हा कसा ठेवला न कसा त्यांनी फोन तिकडं. आपला टी शर्ट टाका. लुगड्या एक टी शर्ट आहे आपला, एक टी शर्ट दाखव. बाबड्या ना आमच्यात आहे, आमचा अलग आहे बाजार.
सर्वांची बॅगा जातील,
किशोरला फोन कर पहिला, किशोर कुठे आहे बघू दे. ही घ्यायची ही ट्रॉली, ह्याच्यात सर्वांच्या बॅगा एकदम प्रॉपर जातील.
बॅगा सर्वांची जातील, टेन्शन नाही.
कुठली कुठली टी शर्ट, कुठली कुठली टी शर्ट पाहिजे तुला?
घाल एक टी शर्ट आता नाही, आता नाही. ती कालीवाली आहे ना, कालीवाली. अरे हा काय बोलला माहिती कॉलर
ए मग गाजर घ्यायचा, निंबू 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 घ्यायचा काय? गाजर घ्यायचा काय? 10 रुपये घ्यायचा का? घ्यायचा ना, घ्यायचा आपल्याला.
किती घेऊ?
काय उचल, दोन घे दोन.
उचलू.
आणि काकडी आहे ना आपल्याकडं. घे सुट्ट पैसे आहेत की? मका मका
एक भेंड्या
हा ए अरे बाबा टी शर्ट ठेवा.
अरे किती नंबरचे भेटले तुझे?
40 40
अडतीस ना ह्याला.
कुणाला 40? हे काय दोन 40 वाले आहेत. बावरे झाले ते आमची दोन पोरा. कलिंगड मिलिंगड घेऊ. तुमचा काय सीन आहे?
आमचा काय
चला ये सावकात चला, ये सावकात चला, ये सावकात चला, ये घाय नका करू, ये सावचे ते सावचे ते. भाई भाई बजाबाई, किशोर भाई, पांडू भाई, अट्टू भाई, प्रेम भाई. हे आपला एक वाघ कुठं आहे भाई? आपले गँग सर्व उतरले इथं आता.
एक बाकी उतरले कुठे, एक बाकी.
एक कुठं आहे, एक कुठं आहे वाघ? ऋषी भाई आला, ऋषी भाई पोहोचलाय प्रत्यक्षात इथं आता.
बहुत बहुत मुश्किल से मिले हैं ये लोग. एअरपोर्टवर.
चल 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 जाऊया वरती. तर नमस्कार मित्रांनो, प्रथम तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही आलोय ते म्हणजे पिकनिकला जातोय आणि आपली पब्लिक आहे. पाऊस पण जोरात आला आहे आणि आपला फार्म हाऊस बुक केलेला आहे, असा पोरांचा प्लॅन झालेला आणि आता आम्ही चाललोय. तर मी आहे, किशोर आहे पाठीमागे, आपला पब्लिक फुल आहे इकडे आणि खूप धमाल येणार आहे. तर बघूया आजची धमाल काय आहे. पाऊस पण जोरात आहे इकडे, पाऊस बघताय तुम्ही आणि आपला पब्लिक येत आहे. किशोर भाई, तो भाई कलिंगण घेऊन आला आहे. प्रॉपर प्रॉपर काम आहे दोघांचा. आणि अजून दोघे तिघे जण वरती गेलेत, तर बघूया आता. तर पावसाने आमची खूप वाट लावला नाही, जाम पाऊस आलाय. पोरं आपली चाललीत नावाजवळ फोटो काढाय. बघताय तुम्ही माझ्या पाठी पोरं. किशोरबाई आहे इकडं, आपल्या कौशिक भाई. काय त्या लगेच कॉलर टाट पाहिजे आम्हाला, कॉलर नाही पण बाईला कॉलर आहे. बापडे आमचा काहीतरी अलग करून आलाय, काहीतरी अलग आहे. हा एकदम चमकतंय तुम्हाला. हा, आणि हा आहे कर्जतचा पूर्ण नजारा. फुल पावसान, फुल फुल पावसाने एकदम गच्च केला नाही आणि फुल पाऊस पडतोय. आणि हा आपला पब्लिक, हा ऋषीबाई बाई, आपला आपला एकदम पॅटर्नच काहीतरी अलग आहे. आणि आला कर्जत स्टेशनचा एकदम बोर्ड. आणि इथं आम्ही फोटो काढणार आहोत. पोरा ना ऐकणार आज, राडा होणार, राडा होणार, पोरा ना ऐकणार आज फुल.
सेल्फी काढ, हे सर्वजण यायला पाहिजे.
हे भाई फोटो काढायला लागलेत, आता मी पण काढणार आहे फोटो. आणि आमचा काहीतरी पॅटर्न अलगच आहे, म्हणजे विषय नाही, विषय ना आमचा. बाकी ह्यांचा बघू शकतो तुम्ही, हे मार कुठला अलग अलग अलग. मेन म्हणजे चमकताय तो आमचा मधला वाघ, एक नंबर. हे पटापट फोटो काढा बाईचे आणि मग आपले काढायला त्यांना उभी करायची.
बोललं ना होतं.
अरे
हे फारसन वगैरे आहे प्रॉपर.
पब्लिक आहे.
लय पब्लिक. फायनली आता आम्ही गाडीत बसलोय आणि वाघ तर आमचा पुढं बसलाय, मेन वाघ. हा इकडं अरेंजमेंट करणारा, अरेंजमेंट करणारा काय आता बोलणार मॅनेजर.
मॅनेजर मॅनेजर आम्ही दिसत नाही त्याच्यात. Manager manager
Manager, main manager.
आणि प्रॉपर आता आम्ही इकडं बसलोय. आता बघूया फार्म हाऊसवर.
जाऊ दे, कसं पण हो का आलो ना.
पोरा नाही ऐकणार, जाम राडा आहे राडा. पोरा नाही ऐकणार हो.
अरे तू लेडीजच बाय.
मॅन जरा टी शर्ट अलग घेतला ना, त्याच्यामुळे जरा जाम मोठा मॅटर झालाय. त्याच्या टी शर्ट वर ना मोठा मॅटर आहे, बाकी काय नाही. विषय जरा टी शर्ट वरनच होणार आहे की <laughs> आता समजेल कोण चमकतंय.
किती पण चांगला
मेन वाघ आमचा पुढे बसलाय.
अरे भाई पुढे घे, पुढे घे.
प्रॉपर रे, प्रॉपर आला
प्रॉपर मग खतरनाक
आया
कर्जत.
खतरनाक गावाला आला आता.
तर आता आम्ही फायनली मेन रोडला लागलात. आता इथून आम्हाला 13 किलोमीटर आहे. तर आता थोडीशी झोप.
13 नाही, इथून 12 आहे.
<laughs> हा इथून 1 किलोमीटर कमी झालाय, आता 12 किलोमीटर आहे.
कमी झालाय.
आणि आमचा मॅनेजर म्हणजे अरेंजमेंट करणारा सर्व.
मॅनेजरच्या शब्दाच्या पुढे जात पुढे जात डोंगर.
समोर डोंगर. तर फायनली चिकन घेतलं आम्ही. आता गाडी तर रस्त्यात थांबवली अर्धी. चिकन घेतलंय आता पोरं. फायनली फार्म हाऊसवर पोहोचलोय. बहुतेक सुंदर विला म्हणून आत आहे. तर बघूया कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, कोणता. पोरांना मोठा गेम झाला आहे. इकडं सुंदर विला होता तो आमचा नाही आहे, तर आम्ही जातोय पुढच्या विलेला. तर तिथं मोठा जाम थांबला होता आम्ही. आणि मॅमचा अरेंजमेंट वाला मॅनेजर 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 आहे. काय मार सुंदर विला जवळ थांबवला आणि सांगतो पुढं आपला सायलीला कुठला आहे रे.
पागमार.
चला चला, तर आमचा विला भेटलेला आम्हाला. आणि आता विषय आलाय. Finally villa modern hall hotel.
आया आया बॅका.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता आलोय ते आमच्या फार्म हाऊसला. आणि बघताय माझ्या वाटे हत्तू आहे, इकडं सौरभ थोडासा मटेरियल आणायला गेलो होतो आणि आपला पब्लिक वरती आहे. थोडासा सामान, थोडासा मटेरियल आणायला गेलो होतो. आणि हा स्विमिंग पूल आहे इकडे, हा इकडं फुल पब्लिक आहे वरती. तर बघूया आजची काय धमाल आहे ते. प्रॉपर झोपले तिकडे. तर रूम आहे इकडे ही. बाकी बघूया.
किशोर दादा गॉगल दे. चला किचन मध्ये चला.
चला चला किचन मध्ये चला.
ए भाई काय गाणी लागतात की नाही? ए भाई मॅनेजर
मॅनेजर गाडी लागतात की नाही?
गाणी लागतात की नाही?
मित्रांनो फायनली बघता आपली पोरं कशी तयारीला लागले तिकडं. इकडं मॅनेजमेंट करणारा, अरे भाई सुसाटला बसले तिथं किचन मध्ये असलेला भाई आपला किचन मध्ये. आणि किशोर भाई किचन मध्ये घुसलेत. आता काय राहत नाही किचन मध्ये, जे काय असेल ते तो बनवणार आहे. आणि बापड्याने आपला टोप पण घासून घेतला नाही. आता फुल राडा आहे. बाकी पब्लिक आपली इकडं, बाकी पब्लिक सर्व इकडं बसले आहे. आणि आता स्विमिंग पूल आहे, बाकी स्पीकर विकर पण चालू आहे. आणि पावसाचा पण फुल अंदाज आहे, तर बघूया. शेठ लोका, शेठ लोका, शेठ लोका प्रॉपर. आणि भाई फुल कटिंग चालू आहे इथं. बापडे आपला फुल किचन मध्येच आहे, फुल किचन मध्ये.
ए भाई, ए भाई, ए भाई.
पोचल पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे, रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी. पोचल पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे, रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी. उराउरी भेटले मुखी नाम घेतले, उराउरी भेटले मुखी नाम घेतले. प्रेम तो हिकडे चंद्रभागी प्रेम कळे, प्रेम तो हिकडे चंद्रभागी प्रेम कळे. देव चारी दिशा.
बोलू कोणाला?
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. अजून झोपलोय मी आणि मला खाली स्पीकरचा आवाज येतोय. खूप धमाल केली काल, तर स्पीकरचा आवाज येतोय. तर बघूया पोरं काय करतायत. आत्ता सर्व झोपली होती इथे, सर्व उठून गेलीत नाश्त्याला बोलवायला म्हणून. मी थोडा वेळ झोपलो होतो. बघतो काय करतायत, काय त्यांचा चाललाय काल नाटक, बघूया. सर्व खाली आहेत. अरे भाई काय अरे भाई नाही उठला सगळं पूल मध्ये, बाकीचे कुठे आहेत? चला सर्व खाली आहे मंडळी. भाज्या तर भाई डायरेक्ट पूल मध्येच गेलाय. <laughs> सौरभ भाई, सौरभ भाई इकडे जरा बॅगा तर असतं. इकडं कोण आहे? इकडं कोण नाही राहिलाय, सर्व खालीच आहेत. हा इकडचा असा नजारा आहे फुल. हा भाई इकडे एक आता समजेल आपल्याला कोण कोण खाली काय काय करतय. गाणी तर मजबूत लावलं नाही. ओ भाई काय भजाबाईचा फुल बेकार काम आहे, नाही उठलाय तर लगेच गेला. तर मित्रांनो बघताय फुल धमाल ही सकाळची धमाल आहे. आणि हा भाज्या पण आता उडी मारतायत. एक नंबर भाज्याची सूर बघा, फक्त भाज्याची सूर मार, भाज्याची सूर एक नंबर. आणि आता आम्ही चाललोय म्हणजे नाश्ता करायला. गाणी वगैरे चालू आहे, सर्व उठलेत मस्त फ्रेश वगैरे झालेत. म्हणजे मी उठायच्या अगोदरच पब्लिक आपला सर्व बहुतेक पाण्यात होता. आणि आता बघताय तुम्ही पब्लिक कसं पोहतोय. चला आणि आता जातोय आम्ही नाश्ता करायला. ऋषी भाई पण फुल ते इकडे वरती हॉटेल आहे त्या साईडला, तिकडे त्यांचा तिकडे चाललोय नाश्ता करायला. एवढ्या मिसल आली मिसल. मित्रांनो फायनली आमचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता थोडासा हायवेला फिरतोय आम्ही. बाकीची पब्लिक आतमध्ये आहे अजून. तर आता परत जातोय आम्ही फार्म हाऊसवरती. तर बघूया आता परत धमाल करणार आहात. आणि आज आम्हाला दुपारपर्यंत निघायचं आहे. तर बघूया अजून धमाल बाकी आहे आमची. त्या तुला काय वाटतं नाश्ता कसा झाला?
मस्त, एक नंबर होती मिसळ.
बबड्या पण जोमात आहे तिकडं. फुलमध्ये फुल झोप बीप जाम मस्त झाली आणि मस्त वाटला फुल. रात्रपर्यंत आम्ही एन्जॉय केलीत. तर बघूया आता अजून किती एन्जॉय करतोय. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, खूप धमाल येणार आहे. तर आता हायवे फिरतोय मस्त, बाकीचं पब्लिक. हा इकडे आमचा खाली फार्म हाऊस आहे. डोंगर बघताय तिकडे धोका. लायटर कुठे ठेवला?
शेतीवाला नवरा पाहिजे.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता चाललोय, कारण खूप धमाल केलीत सर्वांनी, खूप धमाल केली सर्व बघताय पब्लिक तुम्ही. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडली असेल, कारण आमची पहिलीच वेळ होती फार्म हाऊसवर, पण जाम धमाल केलीत. तर नक्की तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर भेटू अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.